अं, दोन्ही ताई आल्या माझ्या बाळाला बघायला, मला खरंच खूप आनंद झाला आणि दोघींचे खरंच खूप खूप धन्यवाद. तुमची एवढी परेशानी झाली त्याच्याबद्दल सॉरी. आणि अं, माझ्या आईचं कसं आहे, खूप ल- म्हणजे जिथं गल्ली संपन याच्या पुढं गल्लीच नाहीये असं ठिकाणी घर आहे, तर नवीन माणसाला सापडणं खरंच खूप अवघड आहे. तरी त्या शोधत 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 इथपर्यंत आल्या.
नाही, आम्हाला पण भेटून खूप चांगलं वाटलं. त्यांचे स्वभाव खूप छान आहे.
मलाही त्यांना भेटून खूप छान वाटलं.
ताईचा आणि दादाचा स्वभाव खूप छान आहे एकदम. मतलब अं, आपल्या गावाकडचे कसे माणसं असतात तसाच स्वभाव आहे.
आम्ही गावाकडचेच आहे ना मग.
<laughs> मग आमच्या गावाकडचेच आहे ना, खूप चांगलं वाटलं.
पण जसं असं वाटलं की आम्हाला आमच्या जवळच आहे कोणीतरी, त्याच्यामुळे आम्हाला भेटण्याची एक- मी पहिले आली होती, त्याच्यानंतर परत तुम्हाला भेटण्याची इच्छा झाली.
तुम्ही काय करा,
हा, नक्कीच येऊ ना दादा.
हा, आता हे सासरवाडीत आहे आम्ही जरा, तुम्ही गावाकडे आला तर आम्हाला काही पाहुणचार करता येईल तुमचा.
येऊ ना, माझं माहेरच आहे तिकडं.
नाही नाही दादा, हे जेवढा झाला तेवढा खूप चांगला आहे आमच्यासाठी. तुम्ही भेटले आणि तुम्ही पण आम्हाला भेटले, आम्ही तुम्हाला भेटले, हे तर आमच्यासाठी खूप चांगलं.
आम्ही येऊ, नक्की येऊ. जेव्हा फौजी साहेब सुट्टीवर येते तेव्हा नक्की येऊ.
हा,
धन्यवाद.
नाही, खरंच या दोन्ही ताई फॅमिली
साहेबाला घेऊन या.
येऊ येऊ.
घेऊन
हा, येऊ ना, नक्कीच येऊ. धन्यवाद.
तर राणीताई आणि मंगलताईचे खूप खूप धन्यवाद. त्या लय कष्ट घेत घेत आल्या. लय लांब नाही, चार पाच किलोमीटरच आहे त्यांचं घर इथून.
आमच्या बाळाला बघायला.
आम्ही सासरवाडीत आहे नारेगावला, पण त्याला लय त्रास झाला येताना. खड्डे होते आहे ना, पेट्रोल संपलं होतं, अजून काय झालं,
स्कूटी बंद झाली.
गाडी बंद पडली.
स्कूटी अं, बंद पडली होती त्याची, आणखी पेट्रोल संपलं होतं.
हा ना.
पण हा.
पण मग आता हाऊस किती मोठी असते ना सोनूच्या मम्मीला आणि सोनूच्या पप्पा, सोनूच्या प- मम्मीला आणि सोनूच्या पप्पाला भेटायची. राणीताईचं चाललं होतं, चल तू जाऊन आली, मला कधी नेती, मला कधी नेती. मग घेऊन आले त्यांना. असे आमचे हाल झाले. चल पुढे दाखवते.